पंधरा मे ते तीस मे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की शेतकऱ्यांना शेतीचे कामे तुम्ही करून घ्या कारण की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे पंधरापासून तर तीस मे पर्यंत पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा कारण की राज्यातल्या का सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की अ की काय झालं की हे पाऊस म्हणजे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडेच पडणार आहे म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही उन्हाळ्यामध्ये इतका पाऊस कधीच पडला नाही असा पाऊस हा राज्यात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात म्हणजे काही काही ठिकाणी उडे नाले वाहतील काही नद्यांना पाणी देखील येईल म्हणून असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष म्हणजे पंधरा मेपासून ते तीस मे पर्यंत शेतकऱ्यांना माझी विनंती तुम्ही काय करा तुमची शेतीची कामे करून घ्या कांदा असेल तर काढून घ्या पाऊस उघडण्याची वाट पाहून नका हळद असेल तर था, तुम्ही का हळदीचे शिजवून वाळू घालून झाकून ठेवण्याची तयारी ठेवा त्याच्यानंतर ज्यांचा मूग चालू आहे भुईमूग चालू आहे बरेच शेतकऱ्याचे फोन येईल की मूग भुईमूग काढायला थांबावं कमी म्हणलं तुम्ही काढून घ्या कारण की पाऊस काय उघडणार नाही आणि याच्यामध्येच काय होणार आहे हा पाऊस काय होणार आहे तीस मेपर्यंत असा चालू राहणार आहे दररोज दोन दोन भा दोन दोन दिवस एक एक भागात मुक्काम करत आणि तीस मे नंतर काय होईल परत मान्सूनचा पाय उशी म्हणून एक जून लगेच मान्सून याच्यामध्ये इन्वॉल्व्ह होऊन जाईल म्हणजे याच्यात सामून जाईल जूनच्या पहिल्या आठवड्यात यंदा मात्र मिरगी पेर होण्याचा चान्स आहे म्हणून हा हे सगळ्यांनी लक्षात द्यायचा आणि राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे यावर्षी पंधरा मे ते तीस मे दरम्यान पूर्व पाऊस चांगला कोसळणार आहे म्हणून हा आनंद लक्ष सांगायचं झालं तर हा पाऊस बीड जिल्ह्यात खूप पडणार आहे बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर बीड जिल्हा धारशिव जिल्हा लातूर जिल्हा लातूर जिल्हा सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर नगर पुणे नाशिक पुना नंदुरबार धुळे जळगाव बुलढाणा अमरावती अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर त्याच्यानंतर परभणी यवतमाळ वाशिम हिंगोली बीड जालना संभाजीनगर म्हणजे सांगायचं झालं सगळीकडेच पाऊस पा। पडणार आहे म्हणून हा दादला क्षेत्र त्याच्यानंतर बीड जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी बीड जिल्ह्यामध्ये तुमच्या शेतात शेतकऱ्याचे आले आमच्या ऊसाला पाणी कमी पडायला तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे समजा तुम्हाला उदाहरण दहा एखाद्या गावाचं नाव सांगतो समजा एखादा बीडधारा जर बीड जिल्ह्यामध्ये जर बीड जिल्ह्यामध्ये एखाद्या गावाला म्हणजे ह्या तीस मे पर्यंत चार वेळेस पाऊस येऊन जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सांगायचं झालं जा तर पूर्वई सांगायचं झालं जा तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडेच हा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला इच्छितो की तुम्ही काय करा शेतीची कामे ऊसवाल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी तुमच्या ऊसाला या तीस मे पर्यंत तुमच्या ऊसामध्ये चार वेळेस पाणी साचल सऱ्यामध्ये म्हणजे चार वेळेस तुमच्या ऊसाच्या सऱ्यामध्ये पाणी साचल म्हणून तुमच्यासाठी आनंदाची बातमी ज्यांचा म्हणजे खास करून ज्यांचा ऊस असेल तर तेव्हा सांगतो की तुम्ही नांगून खत देऊन घ्या कारण की पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे म्हणून हा अनला खेळायचा अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक विश्व दिला ते धन्यवाद